न्यूज चालवल्या, तो तुमचा अधिकार आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने 3 दिवसीय
काही जण म्हटले मुंबईमध्ये कायदा सुव्यवस्था ढासळली. ज्यावेळेस त्या खोलात आपण गेलो, तपास केला, ती व्यक्ती पण आपल्याला
या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये फॅशन शो हा सुरू होणार आहे.
दिसती.
नागरिकांना विनंती आहे, आपण बसून घ्यायचं आहे.
अजूनही चौकशी चाललेली की तो आत कसा गेला, तो चोरीच्या इराद्याने गेला का त्यांच्यातल्या कोणी त्यांना इन्व्हॉल्व होतं, त्या सगळ्या गोष्टी ते तपासून घेतल्या जातात.
या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. फॅशन शो, दिव्यांगांचा फॅशन शो या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
आणि एकंदरीतच राज्य सरकारमध्ये कोणी काम, देवेंद्रजी असतील, आम्ही सगळे असू, काम करताना कुठल्याही भागातली कायदा सुव्यवस्था चांगलीच राहावी याबद्दल सर्वतोपरी आमचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला असतो.
उपस्थित असलेल्या सर्वांना विनंती, आता लगेचच फॅशन शो या ठिकाणी संपन्न होईल आणि त्यानंतर मिरॅकल ऑन व्हील्स हा अतिशय अद्भुत असा कार्यक्रम
आता आज हे जे काही आपण रस्ते चांगले करतो, नॅशनल हायवे, समृद्धी महामार्ग, आपला इथला तुझा पुणे मुंबई एक्सप्रेस वे, अटल सेतू, आपला तुझा कोस्टल रोड, असे खूप ठिकाणचे रोडची कामं चाललेली आहेत.
दिव्यांगांच्या वतीनं सादर केला जाणारा सांस्कृतिक कार्यक्रम आपल्यासमोर सादर होईल. फॅशन शो हा कार्यक्रम लगेचच सुरू होतोय. फॅशन शो.
केंद्र सरकारकडनं चाललेली आहेत, राज्य सरकारकडनं चाललेली आहेत. हे सगळं करत असताना नितीन गडकरी साहेब असतील किंवा आता प्रताप सरनाईक आपल्या परिवहन खात्याचे मंत्री आहेत ते असतील किंवा आम्ही कुणी असो, आपल्या भागामध्ये सुरक्षित प्रवास हा नागरिकांचा झाला पाहिजे म्हणून सगळे प्रयत्न करत असतात. कधी कधी ड्रायव्हरच चुकतो. आता परवा कोणतरी ड्रायव्हर कितीतरी किलोमीटर सगळ्यांना धडका मारत त्या ठिकाणी गेला. मागे तुम्हाला आठवत असेल, एसटी मधला चालकच कुठंतरी तो त्या ठिकाणी शिरला. ह्या संदर्भामध्ये जे काही कडक नियम असले पाहिजेत, उलट भारत सरकारने पण पूर्वीच्या नियमला दंड फार कमी होता, ते पण आता बऱ्यापैकी वाढवलं, मला वाटतं 5,000 रुपये वगैरे अशा पद्धतीनं केलेले आहेत. आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं आमची पोलीस यंत्रणा असतील, आमचे ट्रॅफिकचे पोलीस असतील, काही काही ठिकाणी आम्हाला जर काही पोलीस कमी पडले तर त्या त्या महानगरपालिका वॉर्डर त्या ठिकाणी देतात आणि त्याच्यातून ट्रॅफिक कसं सुरळीत होईल याबद्दलचा प्रयत्न करतात. त्या अशा पद्धतीनं सरकारचं नेहमी लक्ष असतं. आत्ता आपण म्हणताय ती घटना दुर्दैवीच आहे, त्याच्याबद्दल आत्ताच तुम्ही माझ्या कानावर घातलं. मी आता गाडीत बसल्यानंतर ताबडतोब फोन करून तिथल्या कलेक्टर असतील, तिथले आयुक्त असतील, तिथले पोलीस ऑफिसर असतील, ह्या सगळ्यांशी संपर्क साधून कशामुळं हे घडलेलं आहे, कुणाची चूक होती, कारण माणूस आहे शेवटी, एखाद्याची चूक एखाद्याच्या जीवावर बेतते हे आपल्याला पाहायला मिळतं अनेकदा. आणि त्याच्या संदर्भामध्ये अशा घटना घडू नये म्हणून जे काही आम्ही अनेकदा रस्ते करत असताना वळणं काढतो, टनेल करतो. आता आपल्याला पुणे मुंबई रस्त्याला मोठा टनेल आपण जे सिंहगड इन्स्टिट्यूटमधनं आज शिरलो की डायरेक्ट खाली त्या ठिकाणी निघणार आहे, तेही आमचं काम कसं गतीनं होईल याबद्दल एकनाथराव आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि लोकांचं जीवन कसं सुरक्षित राहील त्याकरता आम्ही बंधन आणतो. 100च्या पुढं तुम्ही एक्सप्रेस हायवेवर गेला तर तुम्हाला ताबडतोब 2000 रुपये दंड, ते कॅमेरेच तुम्हाला कॅच करतो. आणि आता बहुतेकांना माहिती झालंय, त्याच्यामुळे ते बरोबर बघा 100च्या स्पीडमध्ये जातात. अशा अनेक ज्या काही खबरदारी आहेत, जी काही काळजी आहे, जे काही निर्णय आहेत ते घेण्याचं काम राज्य सरकार करत असतं.
दादा, 15 आणि 16 डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू साठे दिंडोरीच्या एका आश्रमात होते. ती बाब लपवली पोलिसांनी, असा आरोप जो आहे तो तृप्ती देसाईंनी केलेला आहे.
ह्या संदर्भामध्ये कुणी काय आरोप केले मला माहिती नाही, परंतु CID, SIT हे सगळ्या ज्या यंत्रणा ज्यांच्यावर ही चौकशीची जबाबदारी दिलेली आहे ते चौकशी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी करावी, कुणाच्याही दबावाला बळी पडू नये अशा स्पष्ट सूचना त्यांना आहेत. आता वेगवेगळे लोक वेगवेगळी माहिती देतात, ती माहिती दिल्यानंतर SITने आणि CIDनं किंवा जे न्यायाधीशांच्या मार्फत चौकशी होणार आहे त्यांनी पण त्या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन चौकशी ते करतील.
दादा, हे अतिक्रमण होतंय बारामतीमध्ये, हे सगळे आपला पिंपरीमध्ये हे सगळे भेटायला आलेत दादा तुम्हाला.
धन्यवाद. कुठला अतिक्रमण?
हे सगळे जण तुम्हाला निवेदन देण्यात आले, अतिक्रमणाचा विषय आहे त्यांचा.
कुठलं कुठलं अतिक्रमण?
कुठला विषय बारामती? हे पिंपरी चिंचवडवाले सांगा की दादा, हे सगळे निवेदन घेऊन आलेत, हे सगळे निवेदन घेऊन आलेत अतिक्रमणाचं.
अरे कुठलं अतिक्रमण? मी घेतो ना, बघतो ना, मी सांगतो.
काय?